आता तुम्ही मुंबई पोलीस भरती हा, किती सालची?
हो, मुंबई ठाणे ठाणे पोलीसला मी दोन हजार चौदा साली भरती, जवळजवळ आता दहा वर्ष होतील.
ठाणे पोलीस. चौदाच आहे का? दहा मग लय कमी वयात झालाय मग.
नाही, वय बऱ्यापैकी म्हणजे एक तेवीस चोवीस वर्षी भरती झालो.
हा
पण जरा फिटनेस असल्यामुळे कोण म्हणत नाही की बाबा तू दहा वर्ष झाले ते भरती होऊन.
हा
आहे आपलं फिटनेस वगैरे करून व्यवस्थित आपलं.
आहे ना. मग आता बघा की मग तुम्ही सक्सेस आहे.
हो,
बरेच पोरं ट्राय करतात, मला तर वाटतं नव्याण्णव टक्के फेलच होतात, एक टक्का असेल की ते सक्सेस होतात, त्यात तुम्ही आहे.
बरोबर.
काय असतो नेमकं सक्सेसचं राज?
नेमकं काय आहे बघा, सक्सेसचं राज एकच आहे.
हा
तुम्ही हारलात तरी प्रयत्न करणं तुम्हाला बहुत म्हणजे भरपूर गरजेचं आहे. हारलं म्हणजे एक हार झाली की लगेच खचून जाते ती.
हा
पोरासनी कसं झालं आता, बैलगाडी क्षेत्र म्हणा किंवा भरतीचं, खाल्लं की लगेच रूप यायला पाहिजे, तसं नाही, त्याला कस करावाच लागतो प्रत्येक गोष्टीत.
हा
मग भले तुमचा अभ्यासाचा असो, बैलगाडीचं क्षेत्र असो किंवा मग भरतीचं क्षेत्र असो, प्रत्येक गोष्टीत तुम्हाला तुम्ही त्याला वेळ दिला पाहिजे, त्याचा पूर्ण अभ्यास केला पाहिजे. आणि म्हणजे असं नाही की बाबा तुम्ही आज पळलं की पोरासनी काय वाटतंय आज मी पळालो की उद्या शंभरपैकी शंभर मार्क भेटले पाहिजेत, तसं नाही. त्याला एक वर्षभर पूर्ण प्रॅक्टिस केलंच पाहिजे.
आणि ऑफ सीझन असतो त्याचा काय हो?
ऑफ सीझनचा विषय कसा असतो, आता मी असं म्हणजे माझा मोठेपणा नाही सांगत मी, मी महाराष्ट्र पोलीसमध्ये दोन हजार चौदा साली भरती झालो.
हा हा
आमच्या महाराष्ट्र पोलीसमध्ये गेम्स असतात, मग त्याच्यामध्ये शंभर मीटरमध्ये मी पार्टिसिपेट केलं, तिथं नंबर बसला.
हा
मग आम्हाला मी जवळजवळ पाच वर्ष स्पोर्ट्समध्येच काढले, म्हणजे ड्युटी वगैरे काय नाही. मग त्याच्यामार्फत मग आमच्या ऑल इंडियाच्या स्पर्धा होतात. ऑल इंडियामध्ये मग मेडल भेटलं की मग ते ठेवतात की बाबा तुम्ही स्पोर्ट्सला चांगलं करू शकता.
हा
मग त्याच्यामध्ये कसं आहे, ऑफ सीझन तुम्ही बोललात ना, ऑफ सीझन म्हणजे काय, तुम्ही वर्कआउट जास्त करायचं आहे. म्हणजे आपला मला आता मी शंभर मीटरचा खेळाडू आहे, शंभर मीटर मी पळतोय.
हा
शंभर मीटर पळताना एक गोष्ट अशी की बाबा पोरं काय करते ते आता भरतीवाली, तुम्हाला भरतीच्या गोष्टी सांगतो. भरती म्हणलं की नाही, पन्नास शंभर मीटर पळाले की त्यांना वाटतं शंभर मीटर म्हणजे मला चांगलं, पण तसं नाही.
हा
त्याला मग जिमचा वर्कआउट आला, थाईचा आपल्या ता मांडीत ताकद असल्याशिवाय काय नाही.
हा हा हा
मांडी आणि पोट सगळ्यात महत्त्वाचं पोट आहे.
हा
हे दंडबिंड मोठं असून काय उपयोग नाही.
हा
हे बैल क्षेत्राचं पण असंच आहे, छाती आणि पोट आणि पाय त्याच्यातच तुम्हाला ताकद पाहिजे.
छातीन पोट. हा हा
आणि ऑफ सीझनचा दुसरं गोष्ट म्हणजे तुम्ही जेवढा वर्कआउट जास्त कराल, म्हणजे आता समजा माझी डिसेंबरमध्ये स्पर्धा आहे, तर मी आता जा जानेवारीपासूनच स्टार्ट करणार.
हा हा
जानेवारीमध्ये स्पर्धा म्हणजे प्रॅक्टिस स्टार्ट करताना की बाबा मी लगेच शंभर मीटर पळून चालणार नाही ना.
हा
मग ते कसं आहे, आता विषय कसा असतो, माणसाचं एक गोष्ट अशी असती, की तुम्ही आता कोणी पण घ्या, म्हणजे हा आपलं एक साधं उदाहरण सांगतो.
हा हा
आपण जेवतो रोज चपाती भाकरी काय असेल ते खातो.
हा
ती रोज चपाती तुम्ही रोज एकच चपाती, तीच भाजी, तेच आमटी तुम्ही रोज किती दिवस खाऊ शकता? लयत लय बाबा एक चार पाच दिवस खाणार, परत कटाळा येणार.
हा
हे बैलगाडी क्षेत्र म्हणा, आता इथं आलोय म्हणून सांगतो, बैलगाडी क्षेत्रात वारंवार मी उल्लेख करतोय. बैलगाडी क्षेत्र म्हणा किंवा रनिंग, तुम्ही तुमच्या वर्कआउटमध्ये म्हणजे प्रॅक्टिसमध्ये व्हरायटी ठेवा.
हा
म्हणजे तुम्हाला बैलाचं बी आता तुम्ही बैल रोजच तुम्ही एकच पद्धतीनं पळवल्यावर तो जरा हेच होणार.
हा
त्याला कधी चालवा, कधी पळवा, त्याला कधी नांगरीला झोपा, हे व्यायामाचा प्रकार आहे.
हा हा म्हणजे प्रॅक्टिस मध्ये पण व्हरायटी पाहिजे.
व्हरायटी पाहिजेच. ते आता तुम्हाला सांगतोय काय, तुम्ही महिनाभर एकच चपाती खाल्ली तर तुम्हाला किती दिवस खाणार तुम्ही?
हा. हा, मग नुसतं पळायचंच नाही, बाकीचं बी ऍक्टिव्हिटी करायच्या.
नाही नाही, बाकीचं पण आहे. मग त्यात पोहणी आली सगळं.
हा
आता ही सेम सगळं आम्ही वर्कआउटमध्ये आम्ही पण हेच वापरतो. म्हणजे शंभर मीटर पळायचं म्हणल्यावर आम्ही जवळजवळ दोन किलोमीटर पाच किलोमीटरपासून स्टार्ट करतो. मग जशी जशी स्पर्धा येईल तसं तसं अंतर कमी, स्पीड जास्त, असं आणि असं स्पर्धेचं एक स्वरूप असतं.
हा हा.